मानकापूर ग्रामपंचायत प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे माळभाग नरसिंह चौकातील जनतेचं भवितव्य अंधकारमय झालं असून गटारीचा प्रश्न ऐरणीवर आलाय. मानकापूरचं गावतळं चोरीला गेल्यामुळे माळभागातील गटारी तुंबूनच राहत असून नरसिंह चौक माळभागातील लोकांच्या घरामध्ये गटारीचं व पावसाचं पाणी जात असून मानकापूर ग्रामपंचायत नागरिकांच्याकडून कर वसूल करते वसुली करते, मात्र त्या भागातील लोकांना सुखसुविधा कोणत्याच नाही. त्यामुळे नरसिंह चौक माळ भागातील नागरिकांनी येणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याच्या पवित्र्यात आहेत. नरसिंह चौक व माळ भागातील लोकांना सुखसोयी द्या, अन्यथा येणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुकीवर आम्ही बहिष्कार टाकू असा पवित्रा घेतल्यामुळे मानकापूर ग्रामपंचायत प्रशासनाचा कारभार चव्हाट्यावर आलाय. माळभागा माळभागामध्ये गटारी, रस्ते, लाईट या सर्व सुविधा मिळवण्यासाठी आज माळभाग नरसिंह चौकातील नागरिकांनी ग्रामपंचायतीला निवेदन दिलं असून सदरचं निवेदन मानकापूर ग्रामपंचायतीचे पी डी ओ श्री पपे यांनी स्वीकारलं आहे. सदर निवेदन देण्यासाठी मदन कुंभार, मारुती शेडशाळे, मोहन कुंभार, जीवधर कुंभार, राकेश शिरगुप्पे, बंडू शिरगुप्पे, सीमा कुंभार, सोनाली पाटील तसेच मानकापूर ग्रामपंचायतीचे धडाडीचे सदस्य राजू कुंभार, ज्येष्ठ समाजसेवक नाना माळी, ग्रामपंचायतीचे माजी अध्यक्ष सौ वैशाली कुंभार उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.